नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला दोन महिने उलटून गेले, तरीही तपास तपासात काहीही प्रगती नसल्याचं नाराजी व्यक्त केली जात आहे. तसेच या प्रकरणातील अद्यापही एक फरार आरोपी सापडत नाही. आता या प्रकरणातील मास्टरमाइंड वाल्मिक कराड यांच्यासह या प्रकरणातील आठ आरोपी विरुद्ध बीडच्या विशेष मोकोका कोर्टात सी I डीने चौदाशे पानाचे आरोपपत्र दाखल करण्यात आले. त्यामुळे सी I डीकडून दाखल करण्यात येणाऱ्या चौदाशे पानाचे आरोपपत्रांना नक्की काय उघड केलंय हे जाणून घेणं महत्त्वाचं ठरलं आहे. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. औदा कंपनीकडे मागितलेल्या खंडणीतून पुढे ही हत्या झाल्याचं समोर आलं. या हत्येची सुरुवात ज्या खंडणी प्रकरणातून झाली होती त्या खंडणी प्रकरणापासून आरोपींच्या प्रकरणापर्यंत तपास सी I डीच्या हाती होता. कोणचा तपास एस I डीकडे आहे तर दरम्यानच सी I डीकडून होणाऱ्या आरोपपत्रात मोठी उघडपण आणि गौप्यस्फोट होण्याची शक्यता आहे. या आरोपी आरोपपत्रात वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, जयराम चाटे, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे, सिद्धार्थ सोनवणे यांच्या विरोधात असलेले पुरावे, गुन्हेगारांच्या सहभाग या संदर्भातले पुरावे बीडच्या विशेष मोकोका कोर्टात ही चार्जशीट दाखल होणार असून साक्षीदाराचे जबाब, खंडणी प्रकरणात मुख्य सूत्रधार कोण असणार आणि आरोपींना फरार होण्यासाठी कोणी मदत केली, आरोपींना आर्थिक मदत कोणी केली याच ह्याचं महत्त्वाचा प्रश्न सगळ्यांनाच पडला आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केली होती. त्याचबरोबर त्यानंतर तपासाचे सूत्रे आता वेगाने फिरले आहेत. यामुळे या प्रकरणाला आता लवकरात लवकर न्याय मिळणार आहे असं देखील त्यांनी सांगितलं आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब.